एका दुर्धर आजाराने माझ्या आईचे काही दिवसापूर्वीच निधन झालं होतं. त्यावेळी मी 15 वर्षाचा होतो. माझ्या आईबाबांचा मी एकुलता एक मुलगा होतो. बाबांपेक्षा आई खूप जीव लावायची. ती गेल्यापासून मी खूपच खचून गेलो होतो. माझे बाबाही एकटे पडले होते. आई नसल्यामुळे घरातील प्रत्येक कामाला आम्हाला अडचणी येत असत. यामुळे काही लोकांनी बाबांना सल्ला दिला की, सुहास, तुझा मुलगा अजून लहान आहे, शिवाय तुझं एवढं वय झालेलं नाही, यामुळे तू दुसऱ्या लग्नाचा विचार कर. लोकांचा हा सल्ला मी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. सुरुवातीला नकार देणारे बाबाही अचानक दुसऱ्या लग्नासाठी तयार झाले होते. बाबांनी घेतलेला निर्णय नक्कीच माझ्या फायद्याचा असेल अशी मानसिकता माझी तयार झाली होती. पण या वयात बाबांना तरुण मुलगी देणार कोण? यामुळे त्यांच्याच वयाची एखादी बाई बायको म्हणून मिळते का याचा शोध सुरू झाला होता. आमच्या एका भावकीतल्या माणसांनी बाबांसाठी एक स्थळ आणलं होतं. ती बाई दिसायला खूप सुंदर होती. ती तालुक्याच्या ठिकाणी राहत होती. पण तिच्याकडे पाहिल्यावर मला तिचा वेगळा संशय येत होता. पण त्या समजूतदार माणसापुढे मी काही बोलू शकत नव्हतो. बाबांनाही ती बाई पसंत पडली आणि अगदी साध्या पद्धतीने एका मंदिरात माझ्या बाबांचं दुसरं लग्न पार पडलं. फार कमी लोकं असतात ज्यांना माझ्यासारखा प्रसंग पाहायला मिळतो. आईवडिलांच्या लग्नात मुलाची उपस्थिती. हे ऐकून मला थोडं निराळं वाटायचं, पण नाईलाज होता. अशा प्रसंगाला सामोरे जावंच लागणार होतं. सख्ख्या आईचे प्रेम मला कधीच मिळणार नाही हे मला कळत होतं. पण बाबांकडे पाहून वाटायचं त्यांना अजून खूप आयुष्य जगायचं आहे. माझी सावत्र आई लग्नानंतर जेव्हा घरी आली त्या दिवसापासून ती माझ्याकडे अजिबात लक्ष देत नव्हती. बाबा तिला खूप समजावून सांगायचे, पण ती बाबावरच ओरडायची. तिची आमच्याविषयी माया पाहून बाबांनाही वाटायचं आपण हिच्याबरोबर दुसरं लग्न उगीच केलं आहे. तिचं एवढं मोठं वय होतं, पण घरात कसं वागायचं हे तिला अजिबात कळत नव्हतं आणि त्याचं भानही नव्हतं. लग्नाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच ती आपली पर्स घ्यायची आणि बसमध्ये बसून तालुक्याला निघून जायची. एकदा का ती गेली तर ती संध्याकाळी 10 वाजताच घरी यायची. मी बाबांना म्हणालो, बाबा, माझे नवीन आई शहरात काही नोकरीला आहे का? बाबा म्हणाले, हे बघ सुमित, ती नेमकं कुठं जात आहे हे मला सांगता येणार नाही. बाबा असं बोलल्यावर तिच्या वागण्याचा मला वेगळा संशय येत होता. एकदा तर तिला तिकडे जाऊन आठ दिवस झाले होते, तरी ती आमच्या घरी येण्याचं नावच घेत नव्हती. जाताना ती बाबांना म्हणाली होती, माझी वाट पाहत बसू नका, मी माझ्या आईकडे चालले आहे. ती असं म्हणाल्यामुळे मला तिची खात्री करायची होती, म्हणून मी माझ्या मित्राची गाडी घेऊन तिच्या आईच्या घराकडे आलो होतो. तेव्हा तिची आई एकटीच होती. मी तिला विचारलं, माझी आई इकडे आली होती का? ती म्हणाली, 5 वर्षापासून सुनीता मला विचारतच नाही आणि ती अचानक इकडे कशाला येईल?
माझ्या म्हाताऱ्या माणसाकडे. आजीच्या या बोलण्यामुळे माझ्या लक्षात आलं की माझ्या बाबाला त्या बाईने फसवले असणार. तिला घर सोडून 15 दिवस झाले होते, म्हणून मी तालुक्याच्या ठिकाणी तिचा शोध घेण्यासाठी आलो होतो. तिला एका गल्लीमध्ये अशा अवस्थेत पाहिले की माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि मला बोलण्यासाठी शब्दही सुचेनात. त्या गल्लीमध्ये तरुण मुलांना नादी लावत होती. यामुळे मी ओळखून घेतलं ही इथे काय काम करत आहे. पण बाबांना कसं सांगायचं हा प्रश्न मला पडला होता. बाबांना हे सांगितल्यावर धक्का बसेल म्हणून मी त्यांना थोडं निवांत क्षणी सांगण्याचं ठरवलं. पण माझ्या अगोदरच बाबांना हे समजलं होतं. त्यांना वाटायचं मला माहीत झाल्यावर मला धक्का बसेल आणि मला वाटायचं त्यांना माहीत झाल्यावर त्यांना धक्का बसेल. गावातल्या लोकांनी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या वागण्यात काहीच फरक पडत नव्हता. शेवटी माझ्या बाबांनी तिला सोडायचा निर्णय घेतला. तेव्हा तिने माझ्या बाबाकडे खूप पैसे मागितले होते. तिला पैसे द्यायचे पण तिच्या तावडीतून सुटायचं हा विचार बाबांच्या डोक्यात असल्यामुळे आमची काही जमीन बाबांनी विकली आणि आमच्याकडे कधीच न राहणाऱ्या त्या दुसऱ्या आईच्या हातावर पैसे मांडले. मला तिला आईसुद्धा म्हणायची खूप लाज वाटत होती, कारण तिचं ते वागणं माझ्या डोळ्यासमोर येत होतं. यावेळी मला स्वतःच्या आईची खूप आठवण यायची. खरंच बाबांना आणि मला किती जीव लावायची हे देवाला पाहवलं नाही. यामुळेच त्याने माझ्या आईला हिरावून घेतलं होतं. यावेळी माझ्या बाबाला मी खूप धीर दिला होता आणि बाबाला तेवढंच धीर देत होतो. शेवटी आयुष्य आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आणि सुख येणारच आहे. याच्यातून मार्ग शोधत आयुष्य जगायचं हा संकल्प करून आम्ही पुन्हा नवीन जीवनाला सुरुवात केली.